नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हा मंडळी, आपल्या घरामध्ये लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. लवकरच आपल्या घरामध्ये सर्वांच्या घरामध्ये ज्येष्ठा गौरीचं आवाहन होणार आहे. म्हणजे ज्येष्ठा गौरी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये येणार आहे. एक महिला अगदी आपलं घर स्वच्छ करण्यापासून सगळं नीटनेटकं करण्यासाठी आपल्या घरामध्ये जी गौरी येणार आहे तिच्या स्वागतासाठी तयार झाले आहे. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची जी फराळ असतात ती सुद्धा तयार केली आहेत. अगदी लक्ष्मींना किंवा ज्या गौरी आहेत त्यांना कुठेही कशाची कमतरता पडू नये यासाठी अनेक महिला न चुकता सर्व जी कामं आहेत ती करत आहेत. आता अनेक ठिकाणी या गौराईंना कुठे गौरी, कुठं गौराई, कुठं ज्येष्ठा गौरी किंवा कुठे महालक्ष्मी सुद्धा या नावाने ओळखल्या जातात. प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे जी गौरी असते तिचं आगमन केलं जातं. मग या गौरीच्या आगमनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये जर गौरी आगमन होत असेल अतिशय उत्तम, नसेल होत तरी तुम्हाला काही नियम आहेत ते पाळायचे. तुमच्याकडे जर ज्येष्ठा गौरी येत असेल तर चुकून तुम्हाला ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या नाही. मग त्या गोष्टी कोणत्या आपण ते बघू. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये या गौरी गणपती जे असतात ते बसत असतात. आता कुणाकडे पितळाची मुखवटे असतात, कुणाकडे मातीचे असतात, कुणाकडे खड्याचे असतात, कुणाकडे फुलाचे असतात, कुणाकडे अगदी जे वाटे आहेत त्याचे सुद्धा मुखवटे असतात. अनेकांकडं अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारे जे गौराई असतात ते असतात. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरामध्ये गौराई आली तर गौराईला कशाची कमतरता पडू नये. अगदी आमची गौराई जी आहे ती अगदी आनंदाने आमच्या घरात यावी, आनंदाने आमच्या घरात तिने तीन दिवसाची, दीड दिवसाची, एक दिवसाची, तुमच्याकडे जितक्या दिवसाची ती पाहुणी असेल तिने राहावं, तिने पूर्ण माहेरपण जे आहे ते अगदी आनंदात साजरं करावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे अनेक जण न चुकता अगदी असं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत किंवा गौराई यायच्या आधीपासून ते गौराई जाण्यापर्यंत सगळे अगदी कामामध्ये मग्न असतात. मग असंच महिलांनो, पुरुषांनो, जे हा व्हिडिओ ऐकत असेल त्यांनी तुमच्याकडे जर ज्येष्ठ गौरी येत असेल तर काही चुका आहेत त्या तुम्हाला टाळायच्या आहे. शक्य असेल तर चुका टाळा. परत म्हणू नका की आम्ही घर आमच्या घरामध्ये गणपती बसवला, गौराई बसवली, पण तरी आमच्या जीवनात प्रश्न का, अडचणी का, घरात सुख शांती समृद्धी का नाही, अशी अनेकांना प्रश्न पडतात. मग त्या प्रश्नातून सुटका होण्यासाठी ज्या तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या गौराई बसतात त्या गौराई बसताना या चुका तुम्हाला चुकूनही करायच्या नाही. मग त्या चुका कोणत्या तर बघा, तुम्हाला शुभ मुहूर्तावर जी गौरी आहे ती तुमच्या घरात आणायची आहे. आता शुभ मुहूर्त कोणतं, तर तुमच्या घरामध्ये ऑगस्टला जी गौराई येणार आहे त्या गौराईचं अगदी थाटामाटामध्ये तुम्हाला आगमन करायचं आहे. तिचा जो शुभ मुहूर्त आहे त्या शुभ मुहूर्तावरच तुम्हाला त्या गौराईला घरात आणायचं आहे. त्यानंतर जे मुखवटे आहे तुम्ही जे बसवणार आहात ते सुद्धा तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने बसवायचे आहे. कुठे हलणार नाही, पडणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर या दिवशी चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे जे वस्त्र आहे ते परिधान करायचे नाही. चुकूनही काळ्या रंगाची जी साडी आहे ती चुकूनही परिधान करू नका. यासोबत जेव्हा जेव्हा तुम्ही गौराई घरात आणणार असेल त्यावेळेस जी केस आहे ती चुकूनही मोकळी सोडू नका. जी गौराई आहे ती घरात आणताना अगदी तिला थाटामाटामध्ये आणा. घरात आणताना आरड ओरड, चीड चिड, वाद विवाद, भांडणं चुकूनही करू नका. अशाने तुम्ही कितीही गौराईचं डेकोरेशन करा, कितीही त्याला फराळाचं करा, असं केलं तर तुमच्या घरामध्ये चुकूनही गौराई येणार नाही. मग त्यामुळे घरात चुकूनही या दिवशी भांडणं, कटकट, वाद विवाद, मोठ्यांचा अपमान, मोठ्यांशी मोठ्याने बोलू नका, कुणाला शिव्या देऊ नका, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही गौराईचं पूजन करणार आहात तर तुम्हाला गौराईचं पूजन सुद्धा अगदी वेळेवर, दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा गौराईला जे स्वयंपाक करणार आहात जेवणासाठी, त्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला चुकूनही लसण, कांदा, जे तामसी अन्न आहे ते चुकूनही करायचे नाही. कांद्याचे जे पदार्थ आहेत त्या दिवशी वर्ज्य करायचे आहेत, कारण गौराईला जे कांदा लसूण आहे आपण त्याचा नैवेद्य नैवेद्य जो आहे तो दाखवत नसतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे स्वयंपाक करणार आहात तो स्वयंपाक चुकूनही स्वतः आधी खाऊ नका, कुणाला देऊ नका. तो स्वयंपाक गौराईसाठी तयार केला आहे तो स्वयंपाक गौराईला आधी द्या आणि नंतर तुम्ही जेवण करा. गौराईच्या समोर तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे जो नैवेद्य आहे तो वाढायचा आहे आणि तो नैवेद्य गौराईला अर्पण करायचा आहे. त्यानंतर जो नैवेद्य आहे तो चुकूनही फेकून द्यायचा नाही, गाईला द्यायचा नाही. तो नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून घरच्या सगळ्यांनी खायचा आहे, कारण अशी मान्यता आहे की अगदी थोडं तरी जे पदार्थ तुम्ही वाढले आहेत ते थोडं तरी जी गौराई आहे ती खात असते. मग तिचा प्रसाद म्हणून तुम्हाला जो घरात नैवेद्य आहे तो खायचा आहे, चुकूनही बाहेर फेकायचा नाही किंवा गाईला द्यायचा नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही गौराईच्या समोर बसणार आहात तर चुकूनही पाय लांबून बसू नका, याची त्याची उणी धुणी त्या गौराईच्या समोर काढू नका. त्यासोबतच बायका बसली आहे तर गौराईच्या समोर बसून जी आपण सजावट केली आहे त्या सजावटच्या समोर बसून कुणाची उणी धुणी काढू नका, कुणाबद्दल बोलू नका आणि सहसा त्या त्या समोर बसू नका. याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर प्रत्येकाने या दिवशी, ज्या दिवशी आपण गौरी विसर्जन करणार आहोत त्या दिवशी न चुकता गौराईची जी खीर, कानोल्याची खीर असेल, तुमच्याकडे दही भाताचा नैवेद्य असेल, जेही असेल तो नैवेद्य करायचा आहे. त्यासोबत आपण अनेक ठिकाणी, आता आमच्या इकडच्या साईडला जी करंजीपुरी आहे ती गौराईसोबत पाठवणी म्हणून दिली जाते, तुमच्याकडे जे दिलं जातं ते करायचं आहे. यासोबत तुम्हाला विसर्जनाच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी तुमच्याकडे ज्या दिवशी होत असेल त्या दिवशी गौराईची खण नारळाने ओटी भरायची आहे. अगदी दोन ब्लाऊज पीस तांदूळ किंवा गव्हाची जी तुमच्याकडे ओटी असेल ती आता तांदळाची ओटी भरतात आणि ती सुद्धा विसर्जनाच्या दिवशी भरतात. तुमच्याकडे ज्या दिवशी भरतात त्या दिवशी तुम्हाला भरायची आहे आणि त्यासोबत दोघींची जी वेट ओटी आहे ती वेगवेगळी भरायची आहे. याची सुद्धा तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यासोबत शक्य झालं तर या दिवशी अन्नदान करा. तुम्हाला ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे त्या लोकांना तुम्ही या दिवशी जर अन्नदान केलं तर खरंच जी गौराई आहे म्हणजे साक्षात पार्वती, साक्षात अन्नपूर्णा तुमच्यावर खुश होते आणि तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता राहत नाही. यासोबत अनेक ठिकाणी आमच्या घरी सुद्धा तीन दिवस जो झाडू आहे तो आम्ही झाडत नाही. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी करा. या दिवशी चुकूनही कुणाला पैसे देऊ नका. तीन दिवस घरामध्ये गौराई आल्यानंतर घरातले पैसे बाहेर देत नाही. ज्या वस्तू आहेत त्या तीन दिवसाच्या आधी आणून ठेवतात आणि गरज पडली तर तीन दिवस जे आहे ते कुणाकडूनही जे पैसे आहेत ते देत नाही, वस्तू तशाच आणतात. जसं तुमच्याकडे शक्य असेल तसं करा. यासोबत गौराईच्या दिवशी, ज्या दिवशी गौराई बसतात त्या दिवशी आपल्याला न चुकता जे आपलं अंगण आहे ते स्वच्छ करायचं आहे. अंगणात रांगोळी काढायची आहे. छोटी काढा, मोठी काढा, पण या दिवशी तुम्हाला अंगणामध्ये जी रांगोळी आहे ती काढायची आहे. यासोबत आपल्या घरी गौराईच्या तीन दिवसामध्ये कोणीही सवाष्ण घरी येईल त्या सवाष्णीला निर्मुखी चुकूनही जाऊ देऊ नका. चहा, दूध, कॉफी, त्यासोबत काही फराळाचं किंवा तुम्ही जर स्वयंपाक केला असेल तो खाऊन त्यांना वाटी लावायचा आहे किंवा पाठवायचा आहे. सांगता येत नाही, तिच्या रूपात सुद्धा आपल्या घरामध्ये साक्षात पार्वती माता येऊ शकते. तुम्ही कितीही डेकोरेशन करा, कितीही अगदी सजावट करा, कितीही फराळाचं करा, कितीही महाग महाग वस्तू आणा, पण तुमचं जे आचार आहे, विचार आहे, संस्कृती आहे त्या गोष्टी आपल्याला चुकूनही सोडता कामा नये. आपल्याला अगदी साध्या साध्या सोप्या पद्धतीने जरी तुम्ही गौराई बसवली तरीही चालेल, पण काही गोष्टी आहेत त्या गोष्टींची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. यासोबत तुम्हाला चुकूनही या तीन दिवसामध्ये घरामध्ये मद्यपान चुकूनही करायचं नाही. नॉनव्हेज जे आहे ते तुम्हाला अगदी चार पाच दिवस तुमच्या घरामध्ये चुकूनही जे नॉनव्हेज आहे ते आणू नका. असं काही नाही परवा गौराई येणार आहे आम्ही नॉनव्हेज खातो, कशाला खाता, खाऊ नका. गौराई आणायची आहे आणि नॉनव्हेज खायचं. खरंच सांगते, तुमच्या घरात गौराई येईल का? तुम्ही किती भांडे स्वच्छ करा, किती घर स्वच्छ करा, घर स्वच्छ होणार आहे का? नाही. मग त्यामुळे अगदी हात जोडून सांगते, गौराई बसवायची असेल तर बसवा, नाही तर नका बसू. पण चुकूनही तुमच्या घरामध्ये मांसाहार जे आहे ते करू नका. याने आपल्या घरातील जी गौराई आहे ती निघून जाईल. मग आपण म्हणतो की आमच्या घरामध्ये आम्ही गौराई बसवतो, खूप सजावट करतो, घरामध्ये खूप अन्नधान्याचे जे स्वयंपाक आहे ते करतो, पण तरी देखील आमच्या घरात जी सुख शांती समृद्धी आहे ती राहत नाही. तर आपण काही चुका आहेत त्या करतात, मग त्यामुळे या चुका तुम्हाला टाळायच्या आहे. त्यासोबत जी मुलं आहेत आपल्या घरातील छोटे, त्यांना गौराईपासून दूरच ठेवायचं आहे. गौराईला हात लावतील किंवा त्यांचा मुखवटा हलवतील याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. लहान मुलं आहेत त्यांना कळत नाही, पण आपल्याला कळतं. मग त्यामुळं जे गौराई आहे त्या गौराईजवळ मुलांना चुकूनही जाऊ देऊ नका. अशा प्रकारे आपली जी गौराई आहे त्या गौराईची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. या दिवशी घरामध्ये जे तुटलेले फुटलेले ज्या वस्तू आहेत त्या चुकूनही गौराईच्या जवळ ठेवू नका. घरातलं भंगार असेल ते घरातलं भंगार काढून टाका. तुटलेला झाडू असेल तो अगदी तुम्ही तुटलेला झाडू असेल तो सुद्धा तुम्ही टाकून द्या, नवीन झाडू आणा. आणि हो, यासोबत चुकूनही तुम्हाला देवाजवळ दिवा लावताना जे तुटलेले दिवे आहेत, फुटलेले दिवे आहेत ते चुकूनही लावू नका. नवीन दिवा आणणं शक्य झाला तर आणा, नसेल तर एखादा घरातला जो चांगला दिवा असेल त्या दिवा तुम्ही लावू शकतात. देवाजवळ दिवा लावताना किंवा गौरीजवळ दिवा लावताना आपल्याला एक वात जी आहे ती लावायची नाही. आपण समसंख्येत ज्या वाती आहेत त्या लावत असतो. मग तुम्ही तीन वाती लावा, पाच वाती लावा, सात वाती लावा, जसं तुम्हाला लावता येईल तसं लावा. न चुकता जो दिवा आहे तो दिवा सुद्धा आपल्याला अखंड तीन दिवस चालू ठेवायचा आहे. तुमच्याकडे तीन दिवसाची गौराई असेल तीन दिवस चालू ठेवा, दोन दिवसाची असेल दोन दिवस चालू ठेवा, पण जो दिवा आहे तो तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. दिवा विजता कामा नये याची सुद्धा तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. यासोबत गौराईजवळ जी घाण आहे ते चुकूनही करू नका. तीन दिवस स्वच्छ करून तीन दिवस सुंदर रांगोळी काढा.
तीन दिवस जी समोरची फरशी आहे ती सुद्धा स्वच्छ पुसा. आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे ते अगदी सकारात्मक ठेवा, प्रसन्न ठेवा. यामुळे आपल्या घरात जी गौराई आहे ती अखंड राहील. ती आपल्या घरात जर अखंड राहिली तर आपल्या घरामध्ये कशाची कमतरता राहणार नाही. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी अखंड राहणार आहे. अतिशय साध्या आणि सोप्या या गोष्टी आहे, याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.